शाळा अनुदान टप्पावाढ संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचं जे रूपांतर आहे ते आता आमरण उपोषण आंदोलनामध्ये झालेलं आहे. आणि काही दिवसांपूर्वी शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी शिक्षकांना शाळा अनुदानासंदर्भात पुढील टप्पा देण्यासंदर्भात सुतोवाच केलेले होते. सभागृहामध्ये सुद्धा सांगितलेलं होतं, शिक्षकांना आंदोलनस्थळी येऊन सुद्धा सांगितलेलं होतं की 1 जानेवारी 2024 पासून अनुदानाचा पुढील टप्पा देण्यात येईल, त्याआधी तुम्ही आधारवरती ज्या संच मान्यता आहेत त्या पूर्ण झाल्यानंतर पुढील टप्पा हा दिला जाईल. आणि त्याकरिता आता अजूनही हा निर्णय झालेला नाहीये, तर त्याकरिता जे आंदोलन सुरू आहे, तर या आंदोलनामध्ये शिक्षक समन्वय संघ व विविध शिक्षक संघटनांकडून काही महत्त्वपूर्ण आव्हान करण्यात आलेलं आहे. उद्याचे जे काही उद्यापासून किंवा पुढील जी काही दिशा आहे त्याविषयी देखील महत्त्वाची निर्णायक माहिती दिलेली आहे, <clears throat> ती आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर अर्धवेळ ग्रंथपाल पूर्णवेळ संदर्भात देखील एक शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. पवित्र पोर्टलवरती स्वप्रमाणपत्र संदर्भात देखील आज एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. या सर्व माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर सर्वात प्रथम शाळा अनुदान टप्पावाढ आंदोलन संख्या या निर्णायक ठरणार आहे. संख्या जर जास्त असेल तर एका आठवड्यात सुद्धा निर्णय हा निर्गमित होऊ शकतो, असं देखील आवाहन शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. <clears throat> त्याचसोबत काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं, दुसरा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये. 3 जानेवारी 2024 पासून आझाद मैदानावर निरंतर आंदोलन सुरू असून मंगळवार व बुधवार दिनांक 16 व 17 जानेवारी रोजी <clears throat> राज्यातील सर्व अंशतः अनुदानित वर्ग तुकड्यांसंदर्भात देखील एक महत्त्वपूर्ण आवाहन <clears throat> शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. आणि मुंबई या ठिकाणी सर्व स्टाफसह मुंबईत दाखल होण्याचे देखील आवाहन त्या ठिकाणी काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. तसेच पुढे या आवाहनामध्ये सांगण्यात आलेले का शासन दरबारी हालचाल होऊ शकेल तरच या ठिकाणी म्हणजे शासन दरबारी हालचाल होऊ शकतील. गेल्या आठवड्यात बऱ्यापैकी संख्या होती, परंतु पुरेशी संख्या नसल्याने शिवाय शासनाच्या विविध राजकीय घडामोडी यामुळे मीडिया तथा सरकारचे आपण लक्ष वेधू शकलो नाही. राजकीय स्थिती स्थिर असल्याने यावेळी मात्र सर्वांनी गांभीर्याने घेणे गरजेचं आहे. कारण आता जर आपण निर्णयापर्यंत जाता आले नाही तर मग पुढे दोष कोणाला देणार, स्वतःचे अनुदान स्वतः मिळवायचे आहे, असं देखील त्या ठिकाणी काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. <clears throat> पुढं बोलताना त्यांनी सांगितलं की मी नाही गेलो तर काय होईल, माझ्या एकट्याने काय फरक पडणार असे म्हणून वेळ वाया घालू नका. इतर लोक जातील, मी एकदा जाऊन आलो आहे, आता नाही गेले तरी चालेल, गेले 2 महिने पगार झालेले नाहीये, मी कसा जाऊ, अशी कारणे सांगू नका. यापूर्वी पगार नसताना देखील आपण यशस्वी लढा दिलेला आहे, त्यामुळे उदासीनता सोडा. यावेळी कुणीच घरी राहू नका, कारण हे वर्ष विधानसभा व लोकसभा निवडणुकीचे आहे. निवडणूक तोंडावर आल्यावर कोणतेच सरकार समाजातील कोणत्याच घटकाला नाराज करत नाही आणि निवडणूक निवडून आल्यानंतर पुढील 4 वर्ष कुणालाच गांभीर्याने घेत नसते. हा आपल्या लोकशाहीचा इतिहास आहे, असं देखील त्या आव्हानामध्ये सांगण्यात आलेलं आहे. <clears throat> यामुळेच येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुका किंबहुना आचारसंहिता लागण्यापूर्वी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होऊन 1 जानेवारी 2024 पासून वाढीव टप्पा व इतर आपल्या सर्व मागण्याबाबत शासन निर्णय होणे आवश्यक आहे आणि हे शक्य आहे केवळ आणि केवळ आपल्या उपस्थितीवर. सर्वांनी 2 दिवस त्या ठिकाणी खूप मोठं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. हजारोंच्या संख्येने मुंबई गाठली तरच यश आपलेच आहे आणि म्हणूनच राज्यातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक यांनी हे जे काही आव्हान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, तर एक महत्त्वपूर्ण आव्हान त्या ठिकाणी सोशल मीडियामध्ये करण्यात आलेलं आहे. झाले तर आत्ताच, नाही तर परत केवळ पश्चाताप करत बसावं लागेल. आपण सर्व सुज्ञ आहात, निश्चितच स्वहित लक्षात घेऊन घर सोडाल अशी आशा आहे, असं देखील आवाहन शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेले आहे. थोडक्यात जर संख्या असेल तरच शिक्षकांना हा निर्णय मिळू शकतो, अन्यथा पुढे काय होईल, संख्या नसेल तर त्याविषयी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. त्यामुळे संख्या जर असेल तरच निर्णय, संख्या नसेल तर काय याचा सर्वांना अनुभव आहे. त्यामुळे घरी असलेल्या सर्व शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपल्या स्वतःच्या हिताकरिता उपस्थित राहावं असं आवाहन त्या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, शिक्षक समन्वय संघाकडून करण्यात आलेलं आहे. आता या आठवड्यामध्ये कशा पद्धतीने हा लढा पुढे जातोय त्यावरती सुद्धा खूप महत्त्वाचं आंदोलनाची दिशा आणि निर्णयाची दिशा ही ठरणार आहे. त्यानंतर टप्पावाढ आंदोलनासंदर्भात हे आवाहन करण्यात आलेलं होतं. अर्धवेळ ग्रंथपाल पूर्णवेळ संदर्भात देखील एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जे आहे ते त्या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. सदर परिपत्रक <clears throat> नेमकी काय आहे त्याची सर्व माहिती आता आपण बघणार आहोत. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांच्यामार्फत 12 जानेवारी 2024 रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. प्रति सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना. याचा विषय राज्यातील अर्धवेळ ग्रंथपालांचे पूर्णवेळ ग्रंथपालपदी पदोन्नमन रूपांतर करण्याच्या अटीमध्ये सुधारणा करण्याबाबत अटीमध्ये सुधारणा आहे. संदर्भ याला 13 एप्रिल 2023 आणि 7 नोव्हेंबर 2024चा शासन शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयाचा दिलेला आहे. या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे का उपरोक्त विषयावरील संदर्भ क्रमांक 1 वरील शासन निर्णय अर्धवेळ ग्रंथपालाचे पूर्णवेळ ग्रंथपाल पदावर उपनयनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर उन्नयन करताना शासनाने 1 ते 9 अटी घालून दिल्या होत्या. आता शासनाच्या संदर्भ क्रमांक 2 वरील निर्णयान्वये शासन निर्णय दिनांक 13/4/2023 मध्ये अट क्रमांक 5 वगळण्यात आली असून त्याऐवजी अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र ग्रंथपालांची समान वेतन टप्प्यावर वेतन निश्चिती करण्यात यावी व त्यांना 12/8/1996च्या शासन निर्णयानुसार वेतन व फायदे देण्यात यावेत. तथापि सदरहून ग्रंथपालांना दिनांक 13/4/2023 रोजीच्या शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून वेतन लाभ अनुज्ञेय राहतील अशी सुधारित अट समाविष्ट करण्यात आली आहे. तसेच 13/4/2023च्या शासन निर्णयातील अट क्रमांक 2च्या पूर्ततेच्या अनुषंगाने पात्र ग्रंथपालांना यांनी यापूर्वी केलेल्या सेवेबाबत एकूण सेवा वर्ष कार्यरत असल्याचे प्रमाणपत्र संबंधित शाळेने संस्थेने देणे बंधनकारक असेल. तरी उपरोक्त दोन्ही शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आपल्या स्तरावरून आवश्यक कारवाई करण्यात येऊन केलेल्या कारवाईचा अहवाल या संचालनालयास सादर करण्यात यावा. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. पवित्र पोर्टलवरती 14 जानेवारी 2024 रोजी उमेदवारांसाठी एक सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरती करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाचे आदेशानुसार याचिकेतील उमेदवारांकडून स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबत ही सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक 8534/2023 व 11732/2023 मधील आदेश क्रमांक अनुक्रमे दिनांक 14/9/2023 व दिनांक 20/9/2023 व अन्य याचिकेतील माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील याचिका क्रमांक व इतर तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील याचिका क्रमांक या याचिकांतील आदेशानुसार उमेदवारांना आवश्यक त्या बाबींची पूर्तता होत असल्याची खात्री संबंधित नोडल अधिकाऱ्यांनी केल्यानंतर न्यायालयाने निश्चित केलेल्या केवळ गैरप्रकारातील महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना वगळून अन्य उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्याबाबत सोय उपलब्ध करून देण्यासंदर्भात निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिले होते. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार याचिकादारांनी दारांचे ईमेल प्राप्त झाले आहेत. सदर प्राप्त ईमेलनुसार आवश्यक ती छाननी करून केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET उत्तीर्ण असलेल्या किंवा B.Ed ही अर्हता असल्याचे नमूद केलेल्या उमेदवारांच्या ईमेलवरून प्राप्त माहितीच्या आधारे नोडल अधिकारी म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या स्तरावर तपासणी करण्यात आली आहे. शिक्षण आयुक्तालयाकडून शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यानच्या कालावधीत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक 31/2024 व संलग्न अवमान याचिका दाखल झाल्या आहेत. सदर अवमान याचिकेमध्ये दिनांक 12/1/2024 रोजी सुनावणी झाली. त्यानुसार शासनपत्र दिनांक 12/1/2024 अन्वये सदर याचिकेतील उमेदवारांना चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET उत्तीर्ण असलेल्या किंवा B.Ed ही अर्हता धारण केलेल्या याचिकेतील उमेदवारांना स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास याद्वारे सुविधा देण्यात येत आहे व तसे उमेदवारांना त्यांनी यापूर्वी माहिती पुरवलेल्या ईमेलवर कळविण्यात आलेले आहे. याचिकेतील उमेदवारांना स्वप्रमाणपत्राकरिता नोंदणी करण्यासाठी दिनांक 16 जानेवारी 2024 पर्यंत मुदत राहील. पवित्र पोर्टलवर दिलेल्या सूचनांचे पालन करून स्वप्रमाणपत्र पूर्ण करावे.